उन्हाळा आला की सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे सतत येणारा घाम आणि त्याची दुर्गंधी. त्यावर बरेच सोल्युशन म्हणून आपण महागडे बॉडी वॉश, परफ्युम्स आणि स्प्रे वापरतो, पण काही वेळाने पुन्हा घाम आणि वास हा येतोच. तर हे महागडे प्रॉडक्ट्स वापरण्याऐवजी तुम्ही घरगुती उपाय नक्कीच ट्राय करून बघा, ते म्हणजे हर्बल बाथ पावडरचा. ही पावडर पूर्णपणे नॅचरल असून केवळ घाम आणि दुर्गंधीच कमी करत नाही, तर त्वचेला मऊ आणि फ्रेश सुद्धा ठेवते. चला तर मग बघूया ही हर्बल बाथ पावडर कशी तयार करायची आणि ती वापरण्याचे फायदे काय आहेत. आपल्या सर्वांच्या किचनमध्ये सहज मिळणाऱ्या पदार्थांनी तुम्ही ही नॅचरल बाथ पावडर घरीच तयार करू शकता. शिवाय नैसर्गिक घटक असल्यामुळे शरीरावर कोणतेही हानिकारक परिणाम सुद्धा होत नाहीत. तर यासाठी तुम्ही गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या एक कप घ्या, ज्याने तुमच्या त्वचेला नैसर्गिक ग्लो आणि फ्रेशनेस येण्यास मदत होते. हिरवे मूग एक कप हे त्वचेतील तेलकटपणा कमी करून स्क्रब सारखं काम करतात. तांदूळ एक कप जे त्वचेला थंडावा देतं आणि नॅचरल टोनर म्हणून काम करतं. बेसन पीठ एक कप आपली मृत त्वचा म्हणजेच डेड स्किन काढून टाकून त्वचा मऊ करतं. हळकुंड याच्या तीन ते चार काड्या घ्या, यात अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. मूठभर वाळा घ्या, जे शरीराला थंडावा देऊन उन्हाळ्यात घाम कमी करतो. कडुलिंबाची थोडीशी पानं घ्या, ज्यामुळे मुरुम येत नाहीत. तर हे सर्व साहित्य स्वच्छ धुवून सावलीत वाळवून घ्या. यानंतर कडुलिंबाची पानं, वाळा आणि गुलाबाच्या पाकळ्या पूर्ण वाळवून घ्या. मूग, तांदूळ आणि हळकुंड हलकसर भाजून घ्या, म्हणजेच त्यातील ओलसरपणा हा निघून जाईल. आणि यानंतर सर्व घटक मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्या आणि गाळून पावडर तयार करा. तर आता आपली घरगुती हर्बल पावडर तयार आहे. आता ते हवाबंद डब्यात ठेवा आणि ही पावडर दोन ते तीन महिने छान टिकते. साबणाऐवजी दोन चमचे बाथ पावडर घेऊन त्यात थोडं पाणी, दूध किंवा गुलाबजल मिसळून त्याची गुळगुळीत पेस्ट तयार करून तुम्ही संपूर्ण शरीराला लावू शकता. ही पावडर रोज वापरली तर तुमची त्वचा तेलकट होणार नाही, पण अंघोळीनंतर तुम्ही मॉइश्चरायझर नक्की लावा. दुसरा ऑप्शन म्हणजे स्किन ब्राईटनिंग फेस पॅक म्हणून सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. यासाठी तुम्हाला दोन चमचे बाथ पावडरमध्ये एक चमचा दही आणि थोडंसं मध मिक्स करून दहा मिनिटं त्वचेवर लावा आणि धुवा. हे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हर्बल बाथ पावडरचे फायदे असे आहेत की आपली डेड स्किन काढून टाकते आणि त्वचेला आणखीन उजळपणा देते. आपली त्वचा चांगली स्वच्छ करते, कारण त्यात बेसन आणि कडुलिंब यासारखे घटक असतात. हे घटक त्वचेला कोरडेपणा, खाज सुटणं आणि लालसरपणापासून दूर करतात. उन्हाळ्यात त्वचेला थंड ठेवते आणि घामामुळे येणारी दुर्गंधी सुद्धा कमी करते. तर साबण न लावता तुम्ही ही हर्बल पावडर एकदा तरी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा. आणि हो, तुमचे रिव्ह्यू सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.